नमस्कार. अगोदर या चकलीचा आवाज बघा, किती कुरकुरीत चकली झालेली आहे. जगातील सगळ्यात सोपी चकली म्हणलं तर या चकलीला म्हणता येईल. आतून पोकळ झालेली आहे, कुरकुरीत झालेली आहे, बिना मोहन बिना भाजणीची ही चकली तुम्ही गौरी गणपतीच्या आगमनाच्या वेळेस खूप काम असतं तेव्हा पटकन होणारी ही चकली जर केली तर कमी वेळात ही अर्ध्या तासाच्या आत ही चकली तुम्हाला करता येईल. अगदी सोप्या पद्धतीने आहे, कोणालाही जमेल. चला तर मग सुरू करू. आता इथं एक कोणतंही कप किंवा वाटीचं माप घ्यायचं आहे. अर्धा कप मी इथं हरभरा डाळीचं एकदम बारीक पीठ घेतलेलं आहे. इथं पीठ फक्त बारीक वापरायचं आहे, यानंच आपली चकली छान होणार आहे. आणि इथं मी घरीच तयार केलेलं तांदळाचं पीठ आहे, रा रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. हे मी तीन कप भरून घेणार आहे. पीठ पण हे गिरणीतून दळून आणलेलं आहे. हे रेशनच्या तांदळाचं पीठ आहे, याची आपण इडली मोदक हे बनवू शकतो असं पीठ आहे. याचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड आहे, पीठ कसं बनवायचं तांदळाचं. आता हे तीन कप घेतलेलं आहे पीठ मी, जास्त दाबून घ्यायचं नाही, हलकंच असं भरलेला कप घ्यायचा आहे. तीन कप तांदळाच्या पिठासाठी अर्धा कप हरभरा डाळीचं पीठ पुरे होतं, जास्त पीठ वापरायची गरज नाही हरभरा डाळीचं. आता इथं आपल्याला मोहन टाकायचं नाही किंवा भाजायचंही नाही. आता काय करायचं आहे, आपल्याला उकड काढायची आहे. एका कढईमध्ये तीन कप तीन कप आपण तांदळाचं पीठ घेतले तर तीनच कप आपण पाणी घेणार आहोत. ह्याच्यापेक्षा जास्त पाणी घ्यायचं नाही, जास्त होतं मग ते पातळ होतं पीठ, मग ते तेल पितात चकल्या. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा कच्चंच तेल टाकायचं आहे. यानं छान मौसूद पीठ आपलं उकड तयार होते. आता इथं ओवा आणि धनेपूड टाकलेली आहे, धने जिरे पूड. आता इथं मीठ, तिखट, हळद हे टाकलेलं आहे एक एक चमचा आणि तीळ टाकले अर्धी वाटी. तुम्हाला जेवढं आवडतं तेवढं तुम्ही टाकू शकता, पण एक एक चमचा तिखट, हळद आणि मीठ पुरे होतं आणि अर्धी वाटी तीळ पुरे होतात. आता हे छान उकळी आल्यानंतर आपण जे पीठ मिश्रण केलेलं आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची, खळखळ उकळत्या पाण्यात पीठ टाकायचं नाही, थोड्याशा गाठी होतात मग त्या फुटत नाहीत लवकर, त्यामुळे गॅसची फ्लेम कमी करून हे पीठ मिक्स करायचं आहे. छान मिक्स झाल्यानंतर पाच एक मिनटं आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. पण पीठ छान या गरम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, उकड चांगली काढायची आहे. यानंच आपली चकली छान आतून पोकळ, खुसखुशीत, कुरकुरीत अशी चकली तयार होते. फक्त पीठ छान मिक्स झाल्यानंतर पाच एक मिनटं पाच मिनटं पुरे होतात, झाकून ठेवायचं. छान असं आपलं मऊसूद पीठ आपलं तयार होतं आहे. फक्त ह्याला काय करायचं आहे, पा ओला हात करायचा आहे, फक्त हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, एवढंच पाणी याला पुरे होतं. फक्त थोडंसं घट्ट वाटलं तर पाण्याचा हात घ्यायचा आहे, याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही, फक्त हात घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. आता सोऱ्याला आपण हे छोटे छोटे गोळे करून तेल लावून हे पीठ त्याच्यामध्ये गोळा एक टाकून घेणार आहोत. एकदम मस्त मऊसूद असा गोळा आपला तयार झालेला आहे. एकसारखी अशी चकली याची तयार होते, तुटत नाही अजिबात. कितीही चकल्या केल्या तरी एकसारखे काटे येतात या चकलीला आणि छान असे एकसारखी तार त्या चकलीची खाली पडते, अजिबात त्रास होत नाही, एकसारखी तार खाली पडते. तुम्हाला पाहिजे तेवढी लांब तुम्ही मोठी चकली करू शकता. या पद्धतीने मी या चकल्या सगळ्या करून घेणार आहे. शेवटचं टोक थोडंसं चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशा आपल्या तेलामध्ये चकल्या सुटल्या जातात. आता तेल चांगलं गरम करायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. जास्त कडकडीत तेलात या चकल्या टाकायच्या नाहीत, अशा उलटण्यावर अलगद चकल्या येतात आणि या सगळ्या चकल्या या तेलामध्ये टाकायच्या आहेत. पण तेल चांगलं अगोदर गरम होऊ द्यायचं आहे आणि टाकल्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची आहे. असे छान आपल्या चकल्या विरघळत नाहीत, काही नाहीत, एकदम जशा भाजणीच्या चकल्या असतात त्या पद्धतीने या चकल्या होतात आणि चवीलाही त्याच्यापेक्षाही छान लागतात, कुरकुरीत लागतात. मार्केटमध्ये जशा चकल्या मिळतात त्या चवीच्या या चकल्या लागतात. चकल्या तळताना थोडंसं पॅन असा पसरट घ्यायचा आहे, खोलगट कढई घ्यायची नाही, म्हणजे तीन चार चकल्या छान तळल्या जातात. कारण चकल्या आपल्याला मीडियम गॅसवरच तळाव्या लागतात. अगोदर गॅसची फ्लेम हाय करायची, परत चकल्या टाकल्यावर कमी करायची आणि टाकतानाच जर तेल गरम नसेल तर चकल्या विरघळू शकतात, त्यामुळे अगोदर तेल चांगलं गरम करून तळताना फक्त गॅसची फे फ्लेम कमी करायची आहे आणि गुलाबी झाल्या की थोड्याशा लालसर झाल्या की काढायच्या आहे. दुसरी बॅच टाकताना तेल खूप कडक झालेलं असतं, त्यामुळं थोडंसं गॅसची फ्लेम कमी करून मगच चकल्या टाकायच्या, नाहीतर बाहेरची चकलीची बाजू करपली जाते. आणि अशा पद्धतीने या आपल्या कुरकुरीत चकल्या तयार झालेल्या आहेत. या पद्धतीने या सणाला नक्की करून बघा. आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच छान छान व्हिडिओ रेसिपीजमध्ये.
आणि तो.
तोपर्यंत धन्यवाद.